केंद्राच्या बाहेर उभे असलेले विद्यार्थी लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे पालकांना सूचित लागू शकतो त्यामुळे बाहेर न थांबता लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे सर्व पालक जे परीक्षा केंद्राच्या बाहेर उभे आहेत गमछा टोपी इत्यादि साहित्य सोबत घेऊन नये विद्यार्थ्यांना विनंती आहे तुमच्याकडे नसावे केवळ ओळखपत्र दोन गेले असतील लवकरात लवकर प्रवेश करायचा आहे आतमध्ये आल्यानंतर बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन केंद्राच्या बाहेर उभे असलेले विद्यार्थी लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे पालकांना सूचित वेळ लागू शकतो त्यामुळे बाहेर न थांबता लवकरात लवकर केंद्रामध्ये रुमाल ओढणी गमछा टोपी इत्यादी साहित्य सोबत घेऊ नये विद्यार्थ्यांना विनंती आहे तुमच्याकडे नसावेत केवळ ओळखपत्र दोन दिले असतील लवकरात लवकर प्रवेश करायचा आहे आतमध्ये आल्यानंतर बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन केंद्राच्या बाहेर उभे असलेले विद्यार्थी लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे पालकांना सूचित वेळ लागू शकतो त्यामुळे बाहेर न थांबता लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे सर्व पालक जे परीक्षा केंद्राच्या बाहेर उभे आहेत इत्यादी साहित्य सोबत घेऊ नये विद्यार्थ्यांना विनंती आहे तुमच्याकडे नसावे केवळ ओळखपत्र दोन गेले असतील लवकरात लवकर प्रवेश करायचा आहे आतमध्ये आल्यानंतर बायोमेट्रिक रेजिस्ट्रेशन